काल्पनिक आहे, फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.
हो ना, पैशाचा विषय नाही ना ताई. हां, पैशाचा विषय नाही. तुम्ही दोन दिवसांनी द्या ना पैसे. हां, तसंही माझ्या इकडे दोन दिवसाचा आड इकडे चक्कर चालूच राहते. तर घेऊन घ्या, घेऊन घ्या, जे तुम्हाला आवडते तो घेऊन घ्या.
हो ना, पैशाचा विषय नाही, आम्हालाही माहीत आहे, पण तुम्ही एकदमच भाव सांगून आला ना भाऊ. हा, एकदमच झालं ना ते दोनशे रुपयाचं ब्लँकेट तुम्ही पाचशे रुपयाला सांगून आला ना. हा, एवढा मोठा फरक, हा, एवढा मोठा भाव असते का?
म्हणूनच तर धंद्यावर टिकत नाही. हा, अशा बाया नाही राहत काय माया बी अशा अशाच तर मोठ्या राहते बाया मग. हां, दहा रुपयात सांबार पाच रुपयाला मागते. हां, आता हे सांबार होय काय? हा, आता ब्लँकेट होय ना हे. तुम्ही अशा आहे ताई, हां, तुम्ही अशा आहे का जशा आता आम्हाला पुरवते काय तुम्ही सांगा बरं. हां, आम्हालाच ते चारशे रुपयाला जाग्यावर फुटलं. हां, तर शंभर रुपये तर काही ना काही कमावं लागेल त्याच्यावर. हां, का आम्हालाच करणार नाही ते.
बरं, मी काय म्हणतो, तुमचे नाही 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 साडेचारशेला देऊन द्या. हा, आता एवढा भाव नसते ना भाऊ. हा, साडेचारशेले येता तर द्या, नाही तर द्या तिकडे.
बरं, देऊन द्या मग, साडेचारशेच द्या. काय करता आता? हा, तुम्ही नाहीच म्हणता, भाव जास्त आहे म्हणता, जाऊ द्या मग आता. हां, नाही तर जी इथून एवढ्या तुमच्या मोहल्ल्यात म्हटलं पाचशे रुपयात घेतली म्हटलं सगळीनं. हां, बरं जाऊ द्या आता, काय करता, साडेचारशे देऊन द्या, जाऊ द्या. मायाबीन पोरगी बिरगी चांगली दिसून राहिली लेकाची, म्हणजे वयाची नाही वाटून राहिली जास्त. जमून काय आलू पोंगेले काढून पाहू का विषय लेकाचा, जमून तर जमून जाईन लेकाले. नाही थोडी थोडी आता विचारपूस करा गण, एकदम अंदर घुसता नाही येत ना. बरं, मी काय म्हणतो ताई, मग आपली पोरगी, हां पोरगी आहे मग लग्नाला नाही? काय करता आता, पोरीच नाही सापडून राहिले आता काय. हा, पोरच मार आहे आणि पोरीच कमी आहे. काय म्हणते म्हटलं, हा आली काय म्हटलं लग्नाले? ह्या वर्षी आहे का म्हटलं लग्न?
नाही ना बापा, आता तुम्ही सांगा. आता तुम्ही म्हणता पोरी नाही सापडून राहिल्या, पण आम्हाला वाटते का बा पोरच नाही सापडून राहिले. हां, आता आम्ही आहे गरीब. हां, आता तुमच्या ह्याच्यात असून पोरगं बिरगं तर सांगा बा आता.
<laughs> मायाबीन डायरेक्टच विषय काढला पोरीच्या मायनं. माया बरं झालं लेकाचं, बरं झालं. हो आहे ना, आहे आपल्या ह्याच्यात काय, आपल्या ह्याच्यात दोन चार पोरं आहे. हा. तुम्ही सांग ना, हा मी सांगतो तुम्हाला काय कसं आहे तो. हा सांग ना तुम्ही, हो तर म्हणा फक्त. हा माया नातेवाईकाचा आहे, माया मामबूज आहे तो.
बरं, आता तुम्ही सांगा, तुम्ही मजा घेत नाही काय? हा? तुमच्यासारखे माणसं हा, आमच्यासारख्या गरीब परिस्थितीच्या घरात देईन काय? हा, आमची पहिलेच परिस्थिती नाही. हा, तुम्ही सांगा बरं, हा, कोण देणार मला पोरगं? हा, तुम्ही सांगा.
नाही ना ताई, तसं नाही ना विषय तो. माय मांबू साधा भोळाच आहे, तोही काही एकदम एकदम श्रीमंत लखपती नाही आहे. जसं आहे बरा, पाच सहा एकर जमीन आहे त्याच्याजवळ गावात, तो हॉटेलवर काम करते. हां, एवढंच म्हणजे आहे माझं डिटेल माहीत आहे मले. फक्त तुम्ही हो म्हणा तुम्ही सांगतो बा, नाही तर फालतू कायले तोंडाच्या बापा गमावणं.
हो ना, आता योगमान पहा बरं किती चांगले आले आमचे. हं? तुमचाही मामू धाब्यावर आहे म्हणते आणि हिचाही भाऊ आता धाब्यावरच आहे. हा, तुम्हीच सांगा आता योगमान नाही का चांगले? बरं ठीक आहे, ते जाऊ द्या. पण मी काय म्हणतो, याच्यापाशी घरी आल्यावर विषय काढून पाय तुम्ही. येणं जर तारीख बिरीख मग दिली तर आम्ही मग तुम्हाला फोनच करतो, फोन नंबर देऊन द्या आम्हाला.
मी काय म्हणतो ताई, आता थोडंसं नाही काय मुलाला विचारून घेतो मी फोन करून. हां, थोडीशी माहिती काढून घेतो, जन्मतारीख बिन्मतारीख, हां सगळं काढून टाकतो मी त्याची कुंडली. मग मी तुम्हाला सांगतो. तोपर्यंत नाही काय जा पैसे घेऊन या, ब्लँकेट ठेवून द्या, तोपर्यंत मी मुलाशी बोलून घेतो.
बरं बरं बापा, तुम्ही पहिले सविस्तर अं, माहिती विचारून घ्या मुलाची काय कसं, तर मग आम्हाला सांगा. आम्ही तोपर्यंत ब्लँकेट ठेवून येऊन जातो इकडे.
माय भिंत लेकाचा लुटेरेचा कायले फोन आला माय आतो भावाचा. माय बिन याचा फोन आला ना तर जीवाला मोठा धाकच राहते लेकाचा. हे कधी कुठं कान करून काही सांगताच नाही लेकाचा. हां बोला बोला लुटेरे, काय म्हणता? हो हो, आणा आणा तोपर्यंत पाणी पाणी आणा, चहा चहा मांडून ठेवा थोडंसं. मी येतोच मी येतोच मुलाला विचारून येतो.
हो हो, या या मग या मग. मी इथं अंगणात बास बीस टाकतो, इथं बसा. तिथं बाहेर काही उभे राहू नका, इकडे या इकडे.
आहे का नाही आता कुठं हात मारला काय मिळले का ना? हा आता कुठं हो लुटेरे, कुठं मारला रे बा हात, कुठं मारला म्हटलं. हा आता कुठं आहे? हा नसतेचे काम आहे, उचापती धंदे नको करू ना राजा. हा अबे लेका आलू पुंग्या, मी काय म्हणतो सोयरीकचा विषय आहे. हा तुया तुझ्यासाठी मी गोष्ट काढून पाहिली एका जणाजवळ. हा ते हवं म्हणते तशी गरीब परिस्थिती आहे, पोरगी बिरगी चांगली आहे. हा पण मी काय म्हणतो, तुझी जन्मतारीख नाही माहीत ना मले. हा जन्मतारीख सांग बरं किती आहे? हो काय सोयरीकचा विषय आहे काय? मग असं सांगायला का? हा माय बी बरं झालं काय सोयरीकचा विषय काढून पाहिला कुठतरी. माय वय वाढत चाललं राजा, इकडे पोरीने सापडून राहिल्या माय बिनले का? हा काय तसंच राव संट्याच्या संता. हा तू सांग बरं. बरं आता इथपर्यंत विषय आलाच जन्मापर्यंत, तर जन्मतारीख आपली तुला तर माहीतच आहे बे. हा आपल्या पाठ व्हा जोगती जन्मतारीख आहे ना. हा बारा बारा दोन हजार. हा बारा बारा दोन हजार आहे तारीख आपली जन्मतारीख. बारा बारा दोन हजार आहे नाही, मग बाराच वाजले दिसून राहिले तुले, म्हणून तर लवकर जोडून द्यायला ते. हो काय बारा बारा दोन हजार आहे नाही, मग बरं बरं ठीक आहे. मग आता जास्त काही माहिती पाहिजे नाही, तेवढ्याच याच्यावर गेम जेव्हा तुम्ही चुप आता ठेवून दे ठेवून दे मोबाईल.
काय राजा, काय माणसं काय राजा तुम्ही? हा, माय बिन मालकही तसा, तुम्ही तसे. हा, छोट्यान मी राजा किती वेळचं वास पाहून राहिले तुमचे. हा, आणि आल्याबरोबर राजा जेवायला लागले तुम्ही. हा, आम्ही काम धंदे करा आणि तुम्ही मस्त ठापैकी जेवायले काही हो. हा, मालकही तसे का हो लक्ष्मण भाऊ? हा, अबे एखाद्या काय होते बी आता? हा? आता जाऊ ना. हा, तुम्ही काय लेके हो, तुम्ही लेके हो, तुमचे लग्न नाही झाले. हा, आमचे लग्न होईल आहे ना. हा, आमची आमची कशी परिस्थिती राहायची माहिती आहे का तुम्हाला? बरं आता बा, आता मालकच तसा म्हणून राहिला तर आता माणसं काय करावा? बरं जाऊ द्या बा, जेव्हा जेवायला काही एक परी हे नाही म मनाई नाही, पण जेवण करो कामाला धंद्याला लागा, नुसतं खातच नका लेको हो, अलबदे गलबदे लेको हो. हा, आडनाव सारखे सरायचे तुम्ही अलबदे गलबदे.
<laughs> गेले लेखाचा आलू पोंगाही भल्ला आहे लेखाचा. हा, भल्ला गोईसून घेते लेखाचा. पण लेखाचे छोट्या आलू पोंगा लेखाचे मस्त आहे लेखाचे स्वभावले. हा, कधी पैसे मागावं तर नाहीच नाही म्हणत. हा, हातच पुढं करते, देऊनच देते. हा, तसे लेखाचे स्वभावले चांगले आहे लेखाचे, मस्त आहे.
अबे हो लेका, मला नाही काय ह्या छोट्या नाही काय छोट्या ह्या दोघाची भली कदर येते राजा. हा, छोट्याची एकदमच कदर येते. हा, त्याचा बाप लेका दारू पे तर आता सुधरला बे. हा, सुधरला म्हटलं काय आताही पितेस म्हटलं, आताही दारुडाच आहे.
नाही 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 हो गलबती साहेब ना, आपल्याला मन नाही घेतो एकदा. हा, आता म्हणे बुड्यानं बरं झालं म्हणून दारू सुटली म्हणे, असं तसं म्हणे नाही काय, पण सुटली राजे होती तिची, त्या बुड्याची सुटली आता दारू.
पण लेका मा मनात नाही काय एक विचार लेका लय दिवसाचा येऊनच राहिला. हा, खटकूनच राहिला, आता सांगूनच देत तुम्हाला. हा, मला तर वाटते लेका आलू पोंगा आणि छोट्याची बहीण नाही घेते तिच्या, हा यायचा यायची जर जोडी जमली ना तर मस्त होते. हा, आलू पोंग्याले काही फिकर नाही आणि छोट्याले काही फिकर नाही.
हो राजे हो, माझ्या डोक्यात नाही हेच चालून राहिलं, मलाही वाटते तसंच. हा, तुम्ही माझ्या मनातले बोलले राजे हो तुम्ही. हा, आलू पोंग्याची छोट्या बहिणाची जर लग्न दिलं ना लावून तर मस्त जमते.
बरं मी काय म्हणतो, आज तर विषय काढूच नका त्याच्याजवळ, ते भले तपेल आहे. हा हा, सन्न तपेल आहे ते बिलकुल. हा, आता काही त्याच्यातला विषय काढूच नका. आता आपण विषय नाही घे, उद्या काढू त्याच्याजवळ. हा, तुम्ही तिकडल्या पार्टीकडून छोट्याच्या इकून पोरी पोरीवाली व्हा तुम्ही, मी पोराकडे होतो. म्हणजे मी आलू पोंग्याले बरोबर सांगतो आणि तुम्ही छोट्याले बरोबर पटवा.
तर मित्रांनो, आलू पोंग्याच्या सोयरीकचा एपिसोड इथपर्यंतच. पुढच्या एपिसोडमध्ये आपण काय करणार आहे हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि छोटंसं कॉमेंट करा. मित्रांनो, आपल्या विदर्भाच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. आपल्या विदर्भातला माणूस जर समोर जात असेल तर त्याला सपोर्ट करा मित्रांनो. प्लीज मित्रांनो, एक जरी तुम्ही सबस्क्राईब केला ना तर आम्हाला खूप खूप असे मोटिवेशनल मिळते. आणि लाईक करा आणि एक तरी कॉमेंट करा, म्हणजे व्हिडिओबाबत व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे कॉमेंट करा.